नमस्कार मित्रांनो, काहे दिया परदेश या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली मराठमोळी अभिनेत्री म्हणजेच sayali sanjeev. सायलीने बस्ता, झिम्मा, पैठणी या चित्रपटातून रसिकांच्या मनात पुन्हा एकदा घर केलं आहे. सायलीने आजवर अनेक चित्रपट, नाटक व मालिकांमध्ये भूमिका साकारल्या आहेत. तसेच ती महाराष्ट्र भूषण अशोक सराफ यांची लेक म्हणून देखील अख्ख्या महाराष्ट्रात ओळखली जाते. अशोक सराफ यांनी तिला आपली मुलगीच मानलेली आहे. पण याच सायलीचे खरे आडनाव अजूनही अनेकांना माहीत नाही. सायली आजही स्वतःच्या नावापुढे तिच्या बाबांचं नाव लावते. सायलीच्या वडिलांचं दोन हजार एकवीसमध्ये दुःखद निधन झाले. वडिलांवरील प्रेमासाठी सायलीने खास टॅटू देखील तिच्या हातावर काढलेला आहे. पण मुळात सायलीचे पूर्ण नाव सायली संजीव चांदोस्कर आहे. sayali sanjeev ही एक अतिशय हुशार व देखणी अभिनेत्री म्हणून मराठी चित्रपटसृष्टीत ओळखली जाते. अगदी कमी वयातच तिने मोठी उंच भरारी घेतल्याचं आपल्याला दिसून येते. सायलीचा जन्म एकतीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव रोजी झाला असून सध्या तिचे वय एकतीस वर्षे इतके आहे. sayali sanjeev ही मूळची धुळे येथील असून तिचे शालेय शिक्षण तसेच पदवीचे शिक्षण नाशिक येथे झालेले आहे. काहे दिया परदेस ही तिची प्रचंड गाजलेली मालिका. सायली सध्या तरी सिंगलच आहे. परंतु ती लग्नबंधनात कधी अडकणार याची उत्सुकता तिच्या अनेक चाहत्यांना लागलेली दिसून येत आहे. परंतु नुकतंच मिळालेल्या माहितीनुसार सायली ही सध्या एका दिग्गज अभिनेत्याच्या मुलाच्या प्रेमात आहे व तिचा होणारा नवरा देखील मराठी चित्रपटसृष्टीतील आघाडीचा अभिनेता आहे. मराठी चित्रपटसृष्टीत तो कार्यरत असून मराठी रसिकांचे भरभरून मनोरंजन करताना दिसत आहे. येत्या नोव्हेंबर महिन्यात हे दोघेही मोठ्या थाटामाटात लग्नबंधनात अडकणार असून चाहत्यांना सुखद धक्का देणार आहेत. सायली व तिचा होणाऱ्या नवऱ्याचे नाव जाणून घेण्यासाठी चाहते अजूनही आतुर असल्याचे अनेकदा निदर्शनास आलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सायली संजीवने साकारलेल्या भूमिका आवडतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.